सरकारी आदेशाप्रमाणे रामगुरवाडी, तालुका खानापूर, सीआरसी केंद्राच्या वतीनं सरकारी लोअर प्राथमिक मराठी शाळा मुडेवाडी व सरकारी लोअर प्राथमिक मराठी शाळा डुक्करवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या शैक्षणिक वर्षातील प्रतिभा कारंजी स्पर्धा नुकत्याच पार पडल्या. यावेळी उद्घाटन कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हरिभक्तपरायण लुमाना बडकू अल्लोळकर, माजी एस डी एम सी अध्यक्ष होते. दीप प्रज्वलन हलकर्णी ग्रामपंचायतीच्या अध्यक्षा जिजाबाई तुकाराम अल्लोळकर, पी डी ओ रेश्मा पाणीवाले, उपाध्यक्ष उज्ज्वला भैरू कुंभार, तसेच मुडेवाडी शाळेचे एस डी एम सी अध्यक्ष परशुराम पुंडलिक चौगुले व डुक्करवाडी शाळेचे एस डी एम सी अध्यक्ष भरत मारुती कुंभार, तसेच एस डी एम सी उपाध्यक्ष, सदस्य, सदस्या आणि गावातील पंच कमिटी, क्लस्टरमधील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग व विद्यार्थी हजर होते. प्रास्ताविक सी आर पी रुपाली पवार यांनी केले. भैरू कुंभार, खानापूर तालुका कुंभार समाज अध्यक्ष व पी डी ओ रेश्मा पाणीवाले, कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी प्रतिमा कारंजी विषयी विचार व्यक्त केले. विजयी स्पर्धकांना प्रमाणपत्र, पदक, वही देऊन गौरवले. मुडेवाडी व डुक्करवाडी फुलेवाली ग्रामस्थांनी देणगी स्वरूपात मोठे सहकार्य केले. सूत्रसंचालन मुख्याध्यापक एम व्ही चोरलेकर, एम एल पी एस मुडेवाडी यांनी केले, तर आभार मारुती कुकजी, मुख्याध्यापक एम एल पी एस डुक्करवाडी यांनी मानले.